तर बघू शकतात मित्रांनो, इथं आता अवघ्या 5च मिनिटामध्ये हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा येणार आहेत. तर हे हॉटेलची आज ओपनिंग आहे आपल्या nandedमध्ये. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मग आता अवघ्या 5च मिनिटामध्ये म्हणजे पुढच्या सेकंदामध्ये तुम्हाला दिसून जाईल हॉटेल भाग्यश्रीचे मालक.
अमोल भाऊ, काही असं बी घेता का? काही आडवे बी घेता की काही उभे बी घेता?
तर मित्रांनो, आपले भाग्यश्रीचे मालक आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो, चला.
अरे इकडे रिबिन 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 मागं मागं मागं.
मागे मागे रिबन कुठं आहे तुमच्याकडूनच.
अलीकडे या की थोडे थोडे अलीकडे आले सगळे अलीकडे या, सगळे अलीकडे या, सगळे अलीकडे या.
थोडं मागं सारखा ना, काही भरपूर आहेत. चलो चलो. तर बघू शकतात भाई इथं गर्दा कसा आहे आज. हॉटेल भाग्यश्रीचे मालक आलेले आहेत. इकडं बघू शकतात बसलेत मालक खुर्चीवर. हे बाउन्सर्स आणि हे आपल्या nandedमधलं हॉटेल. काही राजकीय कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत, बघू शकतात. अरे भाई, अरे भाई.
चालत नाही रुबाब कधी कुणाचा, माझ्या पुढे चालत नाही रुबाब कधी.
जिल्ह्यामध्ये व Bhagyashree आज
21 नंबर शाखा. हा, पुढं सांगा.
मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रामध्ये उद्यापन होत आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
आपले एकच काम आहे की आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात, या आपल्या भारतात पूर्ण आपल्या hotel bhagyashree शाखा ओपन करायच्या आहेत. आज महिलाला बी रोजगार भेटते आपल्या शाखेत, तरुण पिढीला बी जरा व्यवसायाची संधी आहे. आज आमच्या भावानं इतकं धाडस करून टाकलेलं आहे. भावाच्या बी आमच्या खांद्यावर कायम हात राहणार आहे आणि शाखा नंबर 1 मध्ये चालणार आहे. काय माणसांना माहिती नाही, काय अर्जंटमध्ये झालेलं आहे, रात्रीतनं झालेलं आहे, त्याच्यामुळे माहीत नाही, पण ह्याच्या रील रोज पडत राहणार आहेत. त्याच्यामुळं नांदेडकरांना झटक्यात.
बघू शकतात मित्रांनो, आपल्या nandedमध्ये हॉटेल भाग्यश्रीचे मालक आलेले आहेत शाखा नंबर 21चं उद्घाटन करण्यासाठी. सगळे रील स्टार इन्फ्लुएन्सर्स nandedचे व्हिडिओमध्ये बघू शकतात.
बाळासाहेबांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या टीमचे भंडारी मामा व आपल्या टीमला विनंती करतो की त्यांनी बाळासाहेबांचं स्वागत करावं, सत्कार करावा.
मी इकडे गेलो, तुम्ही गेलो. अरे मजा करायला रे भाई.
सांगू का ABP माझं?
प्रवीण भाऊला राहते.
ते लय भयानक कार्यकर्ता आहे भाई, त्याचं चॅलेंज नाही. बघितलात मित्रांनो, हा होता हॉटेल भाग्यश्रीचा ब्लॉग, जे की आपल्या nandedमध्ये सुरू झालेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाकी सगळ्यांना जय महाराष्ट्र.